हा बराच मोठा पाठ आहे, आपण तो शांतपणे समजून घेऊया की कॅलरी सिद्धांत एक भ्रम. जसं आपण म्हणतो की आपण समजा 100 ग्राम जर साखर खाल्ली, त्याचे 400 कॅलरी शक्ती तयार होईल आणि त्याच्यामधनं आपण इतक्या इतक्या वस्तू इतक्या अंतरावर पोचू शकू. पण आपण प्रत्यक्ष जीवनात जर पाहिलं तर त्याचं काही ताळमेळ कुठं जुळत नाही. उदाहरणार्थ कोंबडी फार तर फार अर्ध्या अंड्या इतके दाणे खात असेल, मग ती पूर्ण ताकदचं अंड कसं देतं? असंच काही व्यक्ती खूप कमी खातात, मात्र त्या तुलनेत जे काम करतात त्या कॅलरी काही खाल्लेल्या अन्नाशी जुळत नाही. याशिवाय आपण दिवसभर ड्युटीवर जातो, सकाळी चहा घेतल्यावर, नाश्ता घेतल्यावर ऑफिसमध्ये गेल्यावर शक्ती यायला पाहिजे, पण ऑफिसला गेलो की पुन्हा चहा नाश्ता, थोडंसं काम करत नाही तर 12 वाजता पुन्हा चहा नाश्ता, 1 वाजता जेवण, असे दिनभर आपलं दिवसभर सुरू असतं. अशा रीतीनं हा कॅलरी सिद्धांत जो आहे तो काही प्रत्यक्षात जुळत नाही. हीच गोष्ट पुन्हा पुन्हा इकडे सांगितलेली आहे की याच कारणामुळे जेवणानंतर किंवा नाश्त्यानंतर विश्रांती करणं शरीराला फायदेशीर असतं. आता हीच गोष्ट या ठिकाणी वारंवार म्हणजे जेवणाचा दिनक्रम याद्वारे समजावून सांगितलेला आहे. किंवा दूध देणारी गाय जी आहे ती जेवढं अन्न खाते तर निश्चितच त्यापेक्षा जास्त प्रमाणात ते दूध असतं. यानंतर आपल्याला जर कोणी म्हटलं की पहिल्यांदा काम करणार की पहिल्यांदा आराम, आपण म्हणू की प्रथम काम करून नंतर भोजन करू. म्हणजे खाल्ल्यानंतर ताकद येत नाही, सुस्ती आणि थकावट येते. आणि शरीराचं एक शास्त्र आहे, आहार पचती शिखी दोषान आहार वर्जती. म्हणजे जेव्हा आपण जेवण जेवतो तेव्हा ते पचनच्या क्रियेला कामाला लागतं आणि जीवनीशक्ती हे साफसफाईच्या कामाला लागते. ह्या कॅलरी सिद्धांताच्या अनुषंगानं आपण जे अन्न खातो तर त्यातल्या भारी भागापासून विष्ठा बनते, मध्यम भागापासून मांस आणि सूक्ष्म भागापासून मन बनतं, असंही सांगितलेलं आहे. आणि शक्ती केव्हा येते तर जेव्हा आपण झोपेत असतो किंवा ध्यान करतो. आणि म्हणून आयुष्यामध्ये ध्यान हे खूप आवश्यक आहे. या ठिकाणी कसं काल्पनिक नकाशा काढून दाखवला की जेव्हा आपण गाढ झोपेत असतो तेव्हा शक्तीचा स्तर हा वाढतो. मग तुम्ही जेवण करा अगर नका करू. आणि म्हणून झोप किंवा ध्यान ही शक्ती मिळवण्यासाठी आवश्यक आहे.